धाराशिव जिल्ह्यातील कळंब शहरात वास्तव्यास असलेल्या बीड जिल्ह्यातील मनीषा बिडवे नामक महिलेचा मृतदेह गुरुवारी 27 मार्चला तिच्याच घरात सडलेल्या अवस्थेत पोलिसांना आढळून आला. आजूबाजूच्या परिसरात तिच्या मृत्यूबाबत वेगवेगळे तर्कवितर्क लावण्यात आले. हा मृतदेह त्याच महिलेचा असल्याची चर्चा चालू झाली, ज्या महिलेला संतोष देशमुखांवर गलिच्छ आरोप करण्यासाठी तयार करण्यात आलं होतं. या महिलेची एसआयटीच्या पथकाकडून चौकशी देखील झाल्याचा दावा करण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी गूढ संपता संपत नाही आणि हत्या संपता संपत नाहीत असं म्हणत सोमवारी एक ट्विट केलं. त्यात त्यांनी त्या महिलेसंदर्भात माहिती दिली आणि त्यानंतर बीड जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. सरपंच हत्या प्रकरणातील पुरावे नष्ट करण्यासाठी ही खेळी असल्याचं बोललं गेलं. पण दुसरीकडे पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार या महिलेची हत्या अनैतिक संबंध आणि पैशाच्या वादातून झाल्याचं सांगण्यात आलं. या प्रकरणात बीडच्या केज तालुक्यातील Rameshwar Bhosle आणि उस्मान सय्यद अशा दोन आरोपींना अटक देखील करण्यात आली आहे. तपासात आरोपींनी दिलेल्या कबुलीमुळे पोलिसांच्याही पायाखालची वाळू सरकली. मनीषा बिडवे खून प्रकरणात अतिशय विचित्र आणि हादरवून टाकणारी माहिती आता समोर आली आहे. खरं काय खोटं काय या घटनेची A to Z अशी सगळी स्टोरी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मनीषा कारभारी बिडवे ही साधारणतः 40 वर्षीय महिला कळंब शहरातील द्वारका नगरी वसाहतीत राहत होती. मागील काही वर्षापासून ही महिला या ठिकाणी एकटीच राहते. ही महिला मूळची बीड जिल्ह्यातील आडसगावची रहिवासी असून तिचं माहेर अंबाजोगाई तालुक्यातील टाकळी मनोहर असल्याचं सांगण्यात येतंय. ज्या ठिकाणी सध्या ती राहत होती त्या घरातून बुधवारी शेजाऱ्यांना वास येऊ लागला. सुरुवातीला प्राण्याचा मृत्यू झाला असेल या विचाराने शेजाऱ्यांनी दुर्लक्ष केलं. मात्र गुरुवारी त्या महिलेच्या घरातून जास्तीच दुर्गंध येऊ लागली. त्यामुळे शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवलं. बाहेरून कुलूप असल्याने पोलिसांनी मागच्या बाजूने किचनमध्ये प्रवेश केला असता डोक्याला मार लागलेला आणि सडलेल्या अवस्थेत या महिलेचा मृतदेह आढळला. महिलेचा भाऊ महालिंग बिडवेने मृतदेहाची ओळख पटवली. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तिची हत्या झाल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर या घटनेचा छडा लावण्यासाठी पोलीस तपास सुरू झाला. उस्मान सय्यद नावाच्या व्यक्तीला संशयित आरोपी म्हणून ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून दुसऱ्या आरोपीची चौकशी चालू झाली. तोच 31 मार्चला सोमवारी अंजली दमानिया यांनी एक ट्विट करत धक्कादायक बातमी समोर आणली. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं होतं की संतोष देशमुख हत्या प्रकरणात चौकशी झालेल्या महिलेची कळंब शहरात हत्या झाली का? संतोष देशमुखांवर अनैतिक आरोप करण्यासाठी तयार असलेल्या कळंब शहरातील महिलेची 7 ते 8 दिवसांपूर्वी हत्या झाल्याचं कळतंय. santosh deshmukh हत्या प्रकरणातील काही धागेदोरे हाती लागू नये म्हणून ही हत्या झाली की अनैतिक संबंधातून हत्या झाली, कुठल्या कारणाने हत्या झाली असा सवाल उपस्थित केला होता. सोबतच ती महिला अनेक पुरुषांना अडकवण्याचे काम करायची, त्यासाठी 5 वेगवेगळ्या नावांचा वापर करायची अशी ही माहिती दमानिया यांनी दिली. त्यानंतर dhananjay deshmukh यांनीही सांगितलं की मी वेळोवेळी सांगत आलो आहे, केज पोलीस स्टेशन मधील पहिल्या 8 दिवसाच्या तपासाचे रिइन्व्हेस्टिगेशन करा, त्यातलाच हा एक भाग आहे. हत्या केल्यानंतर चुकीच्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यासाठी एक महिला तयार केली गेली होती. त्यावेळी पोलिसांची गाडी घटनास्थळावरून केजकडे न वळवता कळंबकडे वळवण्यात आली होती. पण सुदैवाने आमच्या लोकांच्या गाड्या पाठीमागे असल्यामुळे पुन्हा मृतदेह केजच्या दिशेने आणण्यात आला. पोलिसांनी तपास करताना त्यावेळी ही गोष्ट गांभीर्याने घेतली नाही. आता त्या महिलेचा कुणीतरी खून केल्याची बातमी आली आहे. याला कारणीभूत कोण आहे? आता याची जबाबदारी कोण घेईल? असे अनेक प्रश्न त्यांनी उपस्थित केले. तर सुरेश धस यांनी पुरावे नष्ट करण्यास सुरुवात झाल्याचं सुद्धा म्हटलंय. सोमवारी दिवसभर या संदर्भात पोलिसांवर आरोप होत असताना कळंब पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवी सानप म्हणाले, संबंधित महिलेचा खून झाल्याचं निष्पन्न झालंय. या महिलेकडे काम करणारा व त्याच्या एक साथीदाराने अनैतिक संबंध व पैशाच्या व्यवहारातून खून केल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झालंय. संतोष देशमुख प्रकरणाशी संबंधित माहिती नसल्याचं त्यांनी सांगितलंय. मनीषा बिडवे खून प्रकरणावरून वेगवेगळ्या चर्चा चालू झाल्या असताना पोलीस दुसऱ्या एका आरोपीच्या शोधात होते. उस्मान सय्यद याला संशयित म्हणून 3 दिवसांपूर्वी पोलिसांनी केजमधून ताब्यात घेतलं होतं. तर मुख्य आरोपी रामेश्वर उर्फ रामा भोसले, ज्याने प्रत्यक्षात खून केला, तो पोलिसांना सापडत नव्हता. आळंदी, पुणे, मिरज, गोवा, कर्नाटक अशा ठिकाणी तो फिरत होता. माध्यमांतील बातम्यांनुसार अखेर रामेश्वर भोसले याला स्थानिक गुन्हे शाखेने कळंबपासून 10 किलोमीटरच्या अंतरावर पकडले. या प्रकरणात आरोपीवर BNS कलम 103, 249 आणि 239 अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. आरोपी रामेश्वर भोसलेच्या चौकशी दरम्यान धक्कादायक बातमी समोर आली आहे. तो मृत महिलेचा ड्रायव्हर होता. त्याचे महिलेशी शारीरिक संबंध असल्याची माहिती देखील समोर येते. मनीषा बिडवेने त्या संदर्भातील काही फोटो आणि व्हिडिओ शूट केलेले होते. यातून ती रामेश्वरला सातत्याने ब्लॅकमेल करायची. 5 लाख रुपये दे, नाहीतर तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करील, अशी धमकी त्या महिलेने रामेश्वरला दिली होती. 22 मार्चला ज्या दिवशी त्या महिलेची हत्या झाली त्या दिवशी रामेश्वरला तिने 100 उठाबशा काढायला लावल्या होत्या. हे सर्व टॉर्चर सहन होत नसल्याने रागाच्या भरात रामेश्वरने लोखंडी हातोड्याने तिच्या डोक्यात वार करून खून केला. इतकंच नाही तर 2 दिवस मृतदेहाजवळ घरातच राहिला. जेवणही तिथेच केले. तिसऱ्या दिवशी वास येऊ लागल्याने रामेश्वरने केजमधील आपला मित्र उस्मान सय्यद याला या घटनेची माहिती दिली. त्याला घटनास्थळी बोलवलं. दोघांनी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण त्यात ते यशस्वी झाले नाहीत आणि मृतदेहावर पांघरून टाकून बाहेरून रूम लॉक करत दोघेही पसार झाले. उस्मान सय्यदने रामेश्वरला केज येथे स्वतःच्या घरी लपवून ठेवल्याचं देखील बोलल्या जातंय. तपासादरम्यान पोलिसांना मृत महिलेची ग्रे रंगाची हुंदाई कार आढळली. त्या गाडीवर चाव्यांचा गुच्छ देखील ठेवला होता. द्वारकानगरी वसाहतीतील लोकांनी दिलेल्या माहितीनुसार तिचा कॉलनीतील कुणाशीही संपर्क नव्हता. तसेच ती खाजगी सावकारकीही करायची. काही लोकांचं तिच्या घरी येणं जाणं होतं. रात्री अपरात्री कधीही तिच्या घरी लोक येत असत.
त्यामुळे तिचा खून अनैतिक संबंधातून झाला असावा अशी दुसरी चर्चाही चालू झाली होती. दरम्यान या घटनेवर माहिती देताना कळंबचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय पवार यांनी स्पष्टीकरण दिलंय. ते म्हणाले, स्वर्गीय संतोष देशमुख यांचा हत्या प्रकरणाशी कळंबमध्ये मृत्यू अवस्थेत आढळून आलेल्या महिलेचा तपासादरम्यान कोणताही संबंध आढळून आलेला नाहीये. मात्र त्या दृष्टीने तपास करण्यात येईल. तसं काही संबंध आढळून आल्यास त्याची माहिती दिली जाईल. परंतु अद्याप त्या संदर्भात कुठलाही पुरावा किंवा माहिती आम्हाला मिळालेली नाही. त्यामुळे पुढील तपासात काय निष्कर्ष निघतात हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. दरम्यान मनीषा बिडवेचा गायब झालेला मोबाईल या प्रकरणात गेम चेंजर ठरू शकतो. तो मोबाईल सध्या आरोपीकडे असल्याचं संशय पोलिसांना आहे. संतोष देशमुख यांची बदनामी करण्यासाठी आरोपींनी कळंबमध्ये एक महिला तयार ठेवली होती. तिच्यासोबत झटापट झाल्याचं भासवून संतोष देशमुख यांचा खून पचवण्याचा आरोपींचा प्लॅन होता, असा गंभीर आरोप सुरेश धस यांनी हिवाळी अधिवेशनात पहिल्यांदा केला होता. तेव्हापासूनच या संदर्भात वेगवेगळे प्रश्न सातत्याने विचारले जात होते. आता मनीषा बिडवे या महिलेचा खून झाल्यानंतर बीडमधील सामाजिक आणि राजकीय वातावरण तापलंय. या प्रकरणातील दोन्ही आरोपी हे केज तालुक्यातील रहिवासी आहेत. तसंच या महिलेचा खून हा केज कळंब रोडवरील वसाहतीत झाल्याचं बोलल्या जात आहे. त्यामुळे संतोष देशमुख प्रकरणाशी संबंधित असणारी मनीषा बिडवे ही तीच महिला आहे का? पोलिसांच्या तपासावर विश्वास कसा ठेवावा असे प्रश्न विचारले जात आहेत. तर या प्रकरणात संशय अजूनही कायम असल्याचं बघायला मिळतंय. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.